आपुलकीकडे पारंपरिक वस्तू ज्या कालबाह्य होत चालल्या त्यांना आपण प्रमोट करतोय म्हणा किंवा लोकांपर्यंत परत परत पोहोचवतो.
अच्छा.
आणि हा जो सेट आहे हा तुमच्या डायनिंग टेबलवर तुम्ही सेट करू शकता. तुम्हाला कस्टमाइज म्हणजे जातोय तुम्हाला अगदी मिनिएचर पासून तुम्ही मोठ्या जात्यांपर्यंत तुम्ही वळसवलेला पूर्ण तयार, म्हणजे तुम्ही बघू शकता अजूनही चिकटपणा आहे याच्यावर.
वाव. अच्छा. वळसवलेला आहे, चिकट पण आहे.
हे बघा, हे मॅग्नेट्स आहेत, काही सनबोर्ड मध्ये दिसतील तुम्हाला आणि काही एमडीएफ मध्ये दिसतील.
एमडीएफ मध्ये दिसते.
आणि तुम्ही दरवाजाच्या वरती किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये लावू शकता. सगळी शुभचिन्ह आहेत, तुमच्याकडे वेगळी पॉझिटिव्हिटी, वेगळा एनर्जी क्रिएट होते.
बरं, खूपच छान आहे.
हे तर माझं फेवरेट आहे, काही नजर ना लग जाए.
हा, हा, हा. मूर्त्या वगैरे आपण ठेवू शकतो याच्यावरती ना, मूर्त्या वगैरे.
हो. त्याच्यानंतर हे हे महाराष्ट्राचं आराध्य, हे आपल्याकडे येतं पंढरपूरवरून.
आराध्य. पण कॉर्पोरेट गिफ्टिंग साठी छान ऑप्शन आहे.
हा, आणि तुम्ही हे कार हँगिंग म्हणून वापरू शकताय देवाच्या याच्यामधला.
हो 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 याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना.
कोणा कोणाला काय म्हणतात ते पण दाखवायला पाहिजे ना. हा, हे ह्या प्लेटसाठी शंभर शंभर रुपये आहे.
शंभर शंभर.
हे तुम्हाला दिसतं म्हणजे हे लोकरचं बनवलेलं आहे, म्हणजे उलन आहे.
वाव, जास्वंदीचा हार आहे.
ओके, जास्वंद.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला काहीतरी वेगळं कलेक्शन शेअर करतो. तर आज मी ज्या ताईंच्या स्टॉलला भेट दिली आहे तर ताईंच्या स्टॉलवरती आपल्याला पारंपरिक वस्तू पाहायला मिळतील, ज्या पुरातन काळामध्ये आता लोप पावत चाललेल्या वस्तू आहेत, तर त्यांचं कलेक्शन आपल्याला ताईंच्या स्टॉलवरती पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त आपल्याला क्राफ्टिंगमध्ये सुद्धा खूप सारं कलेक्शन पाहायला मिळेल. तर आज मी मुलुंडला एका एक्झिबिशनमध्ये ताईंच्या स्टॉलला भेट दिली आहे. तर ताईंचा स्टॉल मुलुंडला स्वामींच्या मठामध्ये दर गुरुवारी असतो. तर त्यांच्या स्टॉलवरती आपल्याला पारंपरिक वस्तू पाहायला मिळतील. अगदी मिनिचर साईज पासून मोठ्या साईज पर्यंत आपल्याला कस्टमाइज सुद्धा करून मिळतील. तर नक्की शेवटपर्यंत पहा. आणि महत्वाचं सांगायचं म्हणजे ताईंच्या ब्रँडचं नाव आपुलकी आहे. आपुलकीप्रमाणे ते सामाजिक कार्य करत असतात. जी दिव्यांग मुलं असतात तर त्यांनी काही क्राफ्टिंगमध्ये बनवलेले प्रॉडक्ट आहेत तर ते आपल्याला ताईंच्या स्टॉलवरती पाहायला मिळतील. ताई त्यांना प्रमोट करत असतात. सध्याच्या घडीला असा विचार कोणी करत नाही. व्हिडिओ नक्की सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे नक्कीच कोणाला कोणाला फायदा होऊ शकतो.
हा, नमस्कार.
नमस्कार, मी स्नेहा आणि हे आपुलकी.
आपुलकी.
इथे बघा. अं, तर मला वाटतं तुला माहितीच आहे उदय की आपल्याकडे म्हणजे खास करून पारंपरिक गोष्टीच मिळतात, म्हणजे त्यालाच आपण प्रमोट करतो.
हो हो हो. हा हा.
जसं हे कालबाह्य होत चाललेले दगडांच्या वस्तू आहेत.
दगडांच्या
आपुलकीकडे पारंपरिक वस्तू ज्या कालबाह्य होत चालल्या त्यांना आपण प्रमोट करतोय म्हणा किंवा लोकांपर्यंत परत परत पोहोचवतो.
पोचवतो.
जसं की तुम्ही बघाल की दगडांच्या वस्तू आहेत. दगडांच्या वस्तूमध्ये हा आहे खलबत्ता, हा पाच इंचाचा आहे.
खलबत्ता पाच इंचाचा.
हा, पण याच्यापासून मोठे पण म्हणजे अगदी सात इंचाचे, आठ इंचाचे पण आपण खलबत्ते कस्टमाइज करून देतो. पाटेवर म्हणते म्हणजे बारा बाय नऊ इंचेस किंवा आजकाल नवीन तुमच्या किचन प्लॅटफॉर्मवर राहील असा नऊ बाय सहा इंचेसचा, तो एकदम प्रचंड लोकांमध्ये अगदी खूप असा आवडता आहे.
हो हो.
तो आता इथे नाहीये, सोल्ड आउट आहे.
अच्छा.
आणि हा जो सेट आहे हा तुमच्या डायनिंग टेबलवर तुम्ही सेट करू शकता, रुखवत मध्ये खास करून.
किंवा रुकवात मध्ये वगैरे ठेवायला. अच्छा.
आणि याच्यामध्ये तुम्ही बघता नऊ वस्तू आहेत.
नऊ वस्तू आहेत.
हा, याच्यामध्ये तुम्हाला पारंपरिक तुळशी वृंदावन दिसेल, पोलपाट लाटणं आहे, खलबत्ता आहे, पाटा वरवंटा आहे, ही पाटी आहे आणि हा आहे चौरंग आणि हे आहे हे जातं चूल आणि दिवा, अशा नऊ वस्तूंचा सेट होतो.
पाटा, चौरंग. जात आहे. जात आहे.
तो तुम्ही रुखवातीमध्ये हे करता.
आणि काय प्राइस काय याची?
याची दोन हजार पाचशे आहे.
दोन हजार पाचशे.
हो, आणि हा म्हणजे एक एक वस्तू घ्यायला गेला तर तुम्हाला साडेतीनशे रुपयाला पडते.
साडेतीनशे रुपये.
पूर्ण सेटचं वजन आहे साडेतीन किलो आणि हा ऑल ओव्हर पॅन इंडिया आपण सगळीकडे पाठवतो फ्री ऑफ कॉस्ट.
हो हो हो. अच्छा, इकडे दिवे आहेत ना?
ओके, त्याच्यानंतर हे दिवे, हे तीन तीन इंचाचे आहेत आणि हा तुम्हाला दिसेल की हा आहे चार इंचाचा, हा सगळ्यांमध्ये फेवरेट आहे.
तीन तीन इंचाचे, चार इंचाचा.
पण जोडीमध्ये घ्यायचं झालं म्हटलं तर तुम्हाला ही पणती किंवा असे दिवे घेता येईल.
अच्छा,
त्याच्यानंतर तुम्हाला कस्टमाइज म्हणजे जातोय तुम्हाला अगदी मिनिएचर पासून तुम्ही मोठ्या जातांपर्यंत तुम्ही आम्हाला सांगू शकता.
वाव. अच्छा, मोठं जात सुद्धा मिळेल, कस्टमाइज करून मिळेल.
येस, कस्टमाइज करून. आणि हे आहे अगदी कुठलाही दगड आपला, हा दगड फुकट जावता कामा नये म्हणून हा बॉडी स्क्रबर आहे.
स्क्रब आहे.
अशा ह्या दोन, हा स्क्रबर म्हणून नाही वापरला तरी चालेल, तुम्ही ही सांड म्हणून वापरू शकता. हा बॉडी स्क्रबर आहे. हे नॅचरल एलिमेंट तुम्ही जवळ बाळगायला पाहिजे.
हो हो हो.
त्याच्यानंतर तुम्ही बघाल हे असे
भिडे.
बिड्यांचे तवे, आंबोळ्याचा तवा वळसवलेला पूर्ण तयार, म्हणजे तुम्ही बघू शकता अजूनही चिकटपणा आहे याच्यावर.
वळसवलेला आहे, वळसवलेला आहे, चिकट पण आहे. हो हो, भिड्याच आहे, भिड्याच आहे, भिड्याच आहे.
हा हे भिड्यांचे भिड्या, हा असे हे तुम्हाला अगदी वळसवून रेडी टू यूज करून देतो आपण.
तवा आहे, आप्पे पात्र आहे.
तसंच लोखंडी म्हणजे फोडणी पात्र वगैरे आहे.
इथे फ्रीज मॅग्नेट आहेत ना,
हा हे बघा, हे मॅग्नेट्स आहेत, काही सनबोर्ड मध्ये दिसतील तुम्हाला आणि काही एमडीएफ मध्ये दिसतील.
एमडीएफ मध्ये दिसते.
आणि याच्यामध्ये सुद्धा अगदी पारंपरिक आपण जसं की हे मनाचे श्लोक आहेत, दोनशे पाच मनाचे श्लोक आहेत, त्याच्यामध्ये चारच आपण चूज केलेत आणि त्याचा सेट बनवलाय, ते तुम्ही सिंगल सिंगल सुद्धा घेऊ शकता.
हा हा, अच्छा, मॅग्नेट सुद्धा आपण वापरू शकतो आणि श्लोक म्हणून सुद्धा वापरू.
असे मनाचे श्लोक आहेत. हा, हे मॅग्नेट म्हणून म्हणजे तुम्ही कसं बघा, ह्याचे एक वेगळे व्हायब्रेशन येतात. जेव्हा तुमच्या समोर एखादी वस्तू असते किंवा एखादी गोष्ट आहे, तुमची आपसूक ती उच्चारली जाते.
बरोबर
ओके, आणि हे लहान मुलांमध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये हे संस्कार व्हायला पाहिजे, आपला सनातन धर्म टिकला पाहिजे.
बरोबर बरोबर. आणि इकडे साईज आहेत ना वेगवेगळ्या,
तसं हे नाही, याच्यामध्ये हीच साईज आहे. ठीक,
हीच साईज आहे. आणि स्वामींचे वगैरे आहेत ना,
स्वामींचे आहेत वेगवेगळे, अगदी जसं हे सरस्वती यंत्र आहे, अक्षय पात्र आहे, जय मल्हार, म्हणजे थोडक्यात काय तर एक हे बघा, हे अन्नपूर्णा कस्टमर, जसं हे अन्नपूर्णाचं आहे, फक्त हे आहे आणि हा एक थोडासा वेगळा लुक दिला आपण.
नाशिक, हा हा, जय मल्हार, जय मल्हार. अच्छा, मुलुंडकर. अच्छा, कस्टमाइज करून मिळतील ना?
हा दीडशे रुपये आहे, हा साठ रुपये आहे.
सरस्वती आहे. आता वाहन वगैरे द्यायला खूप छान ऑप्शन आहे.
सरस्वती पाट खूपच छान.
छान,
हे सरस्वतींची ही साठ रुपये पाटी आहे, ही मोठी आहे पाटी, म्हणजे तुम्ही कस्टमाइज करून आमच्याकडून घेऊ शकता.
साठ रुपये.
मोठ्या पाटांना मॅग्नेट्स नाही, तुम्ही वॉल पीस म्हणून युज करू शकता. छोट्या पाटांना मॅग्नेट्स आहे. तसंच आता नवीन जसं हे
वाव,
हे बघा, हा आपले सगळे मराठी महिने आणि त्यात येणारे सण हे आपण एक मॅग्नेट स्वरूपात केलंय.
खूप छान.
हे बघा, हे सगळे शुभचिन्ह आपण चैत्रांगण म्हणतो, याला सुद्धा आपण मॅग्नेट स्वरूपात केलंय.
चैत्रांगण, बरोबर. खूप छान,
म्हणजे अगदी नुसतं रांगोळीच काढली पाहिजे असं नाही, हे तुमच्याकडे तुम्ही दरवाजाच्या वरती किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये लावू शकता. सगळी शुभचिन्ह आहेत, तुमच्याकडे वेगळी पॉझिटिव्हिटी, वेगळा एनर्जी क्रिएट होते.
बरोबर.
ठीक आहे, त्याच्याच बरोबर हे आता नवीन डेव्हलप केलं. याच्यामध्ये मरा इंग्लिश महिने आहेत, त्याच्यात त्या महिन्यांमध्ये मराठी कुठले महिने येतात ते आहे आणि त्याच्यामध्ये येणारा ऋतू कोणता आहे आणि उत्तरायण दक्षिणायन हे सगळं हा पण मॅग्नेट स्वरूपात आपण केलेला आहे.
ऋतू कोणता आहे, बरोबर. खूप छान.
तशीच वेगवेगळ्या प्रकारची लक्ष्मीची पावलं आहेत, जशी ॲक्रेलिक मध्ये आहेत किंवा हे असे हे जे स्टिकर आहे, हो हे स्टिकर आहेत म्हणा किंवा इतर आपल्या अगदी छोटी छोटी एमडीएफ ची पावलं आहेत असे स्टिकर.
लक्ष्मीची पावलं आहे. खूप छान. आता हळदी कुंकूसाठी वाण द्यायला खूपच छान ऑप्शन आहे. खूप छान. हे सुद्धा मॅग्नेट आहेत ना?
नाही, हे कार हँगिंग आहेत.
कार हँगिंग आहेत.
हो, हे कार हँगिंग आहे. तसे जसं हे राजमुद्रा आहे, तसं स्वामींचं आहे, तसंच विठू माऊलींचं पण हे कार हँगिंग बनवलं आहे.
वाव, राजमुद्रा आहे ना? राजमुद्रा आहे. हा हा हा. खूप छान. अच्छा, लिंबू मिरची पण आहे आपल्याकडे.
हा, हे तर हे तर हे तर माझं फेवरेट आहे, काही नजर ना लग जाए.
<laughs> लिंबू मिरची खूपच छान आहे. हा, हा, हा. आणि काय प्राइस आहे याची?
Two fifty.
Two fifty.
हा, जसं तुम्ही हा मेटलचं आहे, मेटलचं आहे.
वॉशेबल आहे ना? मेटलच आहे.
आणि जसं जसं तुम्ही हा कोणाचं शॉपचं ओपनिंग आहे त्याला गिफ्ट करू शकताय, कार हँगिंग म्हणून वापरू शकताय किंवा आपल्या दरवाजाच्या बाहेर एक आर्टिस्टिक एक एक पीस म्हणून तुम्ही ह्याच्याकडे बघू शकताय.
यूज करू शकतो. खूप छान.
तुम्ही अगदी अंधश्रद्धा वगैरे म्हणू नका.
नाही नाही नाही, इथे क्राफ्टिंग मध्ये प्रॉडक्ट आहेत ना? क्राफ्टिंग मध्ये
हे मोत्यांमध्ये हे सुद्धा म्हणाल की हे मोत्यांमध्ये ज्या वस्तू होत्या ह्या सुद्धा आपण म्हणजे पारंपरिक एक कला होती, पण ते सुद्धा आपण विसरलो होतो जवळजवळ.
कमळ आहेत,
हे बघा,
मूर्त्या वगैरे आपण ठेवू शकतो याच्यावरती ना, मूर्त्या वगैरे.
हो. त्याच्यानंतर हे छोटी कमळ आहेत. आणि अजून एक मला
आणि इकडे रेंज काय साधारणतः?
हे साडेतीनशे रुपये आहे, हे अडीचशे रुपये आहे.
साडेतीनशे, अडीचशे रुपये.
आणि अजून मला सांगायला आवडेल तुम्हाला, हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का, हे आहेत ना, हे चष्मा कॉर्ड आहेत. तसं ह्या चष्म्याला तुम्ही बघू शकता, हा चष्मा मी मला गळ्यात घालायचा असेल, माझा इकडे तिकडे जातोय, तर हे मी का म्हणजे चष्मा कॉर्ड म्हणून वापरू शकतो.
अच्छा,
आणि हे जे बनवलेलं आहे ना, मी तुम्हाला सांगू, एक आव्हान म्हणून संस्था आहे दादरला, दादरला कोहिनूर मिलच्या इकडे कुठे आहे.
आव्हान. हा हा हा.
तर त्या मुली ह्या थोड्या मेंटली चॅलेंज आहेत किंवा स्पेशल गर्ल चाइल्ड आहेत, त्या हे बनवतात. म्हणजे त्यांच्या मम्मी म्हणा, त्यांच्या बहिणी किंवा काकू, त्यांच्याकडून हे बनवून, हे जे आहे ना, हे उदबत्तीचं घर आहे.
सुपारी, उदबत्ती घर आहे.
हा, हे त्या मुली अगदी आवर्जून माझ्याकडे म्हणजे अगदी मार्गशीर्ष म्हणा, संक्रांत म्हणा, दिवाळी असे प्रोडक्ट माझ्याकडे पाठवून देतात. आणि मग त्यांची जे काही वर्थ व्हॅल्यू मी देते आणि माझ्याकडे मी माझ्या स्टॉलवर प्रमोट करते.
खूप छान. एक प्रकारे त्यांना सहकार्य करता आपण.
असं माझी बांधिलकी आहे ना, आपली पण सामाजिक बांधिलकी आहे ना तशी.
पण सध्या असं नाही करत कोणी, असा विचार नाही करत कोणी, बरोबर आहे ना?
नाही, पण मला असं आवडतं आणि त्या एवढं त्यांच्याकडून एवढं सगळं करून घेत आहेत, तर आपण
हो हो,
युनिक आहे वेगळं.
हा वेगळं. आणि कसं आहे, आपण हे सगळं कमर्शियल करतो ठीक आहे, पण त्याच्याच बरोबर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपलं पण काहीतरी कर्तव्य होतं.
बरोबर.
आणि मला असं
आपला ब्रँडच आपुलकी आहे. <laughs>
अं, याला आपण फुलवात कडी म्हणू, पण मोठ्या मोठ्या दिव्यांमध्ये किंवा आता माझ्याकडे एक छोटीशी ही आहे अं, समई आहे, तर मोठ्या समईंवर ही अशी तुम्हाला ठेवता येते समोर.
फुलवातकडे.
मोठ्या समईंवर तुम्ही अशा ठेवून तुम्ही ते एक वेगळी ज्योत निर्माण करता आणि फुलवातीसाठी खूप छान आहे. फुलवात कड्या, समई कड्या, असं सगळं बऱ्या बऱ्यापैकी तुम्हाला अशा छोट्या छोट्या गोष्टी मिळू शकतात.
खूप छान. गाय पण आहे आपल्याकडे.
हे गाय वासरू, हे व्हाईट मेटल मध्ये आहे, टू हंड्रेड रुपीज, दोनशे रुपये.
वाव, काय प्राइस आहे याची? दोनशे.
आणि हे व्हाईट मेटल मध्ये म्हणजे तुम्हाला जर्मन सिल्वर वगैरे कसं म्हणतो, आणि ह्याचा हा शाईन हा असाच राहणार.
असाच राहणार.
अगदी तुम्हाला कधी क्लीन करायचं असेल तर टिश्यू पेपरने करू शकता किंवा फार फार तर कोलगेट पावडर येते ना, त्याने करू शकता. जसं ह्या घंट्या आहेत. आता तुम्ही
घंटा आहे, घुंगरू कडी आहे, घुंगरू कडी आहे, घुंगरू कडी आहे,
हा घुंगरू कड्या पण आपल्याकडे आहेत बघा. घुंगरू कड्या अगदी खूप, आणि तुम्ही बघू शकाल की म्हणजे अगदी प्युअर ब्रास मध्ये बनलेले आहेत, प्युअर ब्रास मध्ये आहेत.
ब्रास मध्ये आहेत ना.
हो, याची प्राइस शंभर रुपयाला डब्बी आहे.
आणि काय प्राइस आहे याची? शंभर रुपयाला जोडी.
हे महाराष्ट्राचं आराध्य, हे आपल्याकडे येतं पंढरपूरवरून.
आराध्य
एकच आपले कारागीर आहेत, त्यांच्याचकडून आपण मागवतो.
पंढरपूरवरून. मेटल मध्ये आहे का?
नाही, मेटल मध्ये नाही, मार्बल पावडर आणि रेझिन.
फायबर रेझिन.
ओके, तर अगदी दहा इंचाच्या मूर्तीपासून तर अगदी तीन इंचांच्या मूर्तीपर्यंत असतं. मार्बल पावडर आणि रेझिनचं मिक्सचर असतं आणि त्याच कारागिराकडून आपल्याकडे येतं, पंढरपुरातून येतं.
सुवर्णदीप आहे, स्वामीदीप आहे, सुवर्णदीप.
हे सुवर्णदीप, हो, सुवर्णदीप पंचधातूमध्ये बनलेलं आहे आणि ह्याची एमआरपी आहे सतराशे रुपये, पण आपल्याकडे हा पण आपल्याकडे तुम्हाला तेराशे पन्नास मध्ये अवेलेबल आहे.
हा हा सतराशे रुपये
होम डिलिव्हरी सुद्धा मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवते, हा पन्नास ग्रॅम कापूर आपण त्यांना कॉम्प्लिमेंटरी देतो आहे. याच्यामध्ये हा दिवा लावू शकतो हा, आणि हा दोन रंगामध्ये येतोय, हा मेटॅलिक आणि हा असा गोल्डन मध्ये.
गोल्डन मध्ये
हा दिवा तुम्ही आतमध्ये तुपाचा किंवा तेलाचा लावू शकता. याची बांधणी सुद्धा तुम्हाला दिसेल की अगदी वास्तुशास्त्राप्रमाणे केले, पंचतारांकित आहे आतमध्ये.
पंचतारांकित आहे.
हे आहे हे आहे कुबेर यंत्र, महागणपती आणि श्रीयंत्र.
गणपती, श्रीयंत्र.
जेव्हा तुम्ही हा दिवा आतमध्ये लावता तेव्हा ह्याचे शॅडो खूप छान पडतात. या हे तुम्ही कापूरदाणी म्हणून युज करू शकता. याच्यावर तुम्ही कापूर टाकू शकता, भीमसेन कापूर वापरा. त्याच्यानंतर आतमध्ये दिवा लावला तर त्या दिव्याच्या गरमीने कापूर इव्हॅपोरेट होतो, म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रिसिटीची गरज नाही.
अच्छा, हे कंदील पण आपण बनवले.
हो, तसा हा सुवर्णदीप तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता आणि तुम्ही कधीही आपुलकीला या नंबरवर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ठीक.
लामण दिवे आहेत ना, <laughs> खूपच छान आहेत.
हा, हे लामणदीप,
हे लामण दिवे आहेत ना, वाव,
लामणदीप
खूपच छान.
हे पण म्हणजे आपल्या म्हणतात ना, आणि याच्यामध्ये असं काही आतमध्ये वेगळं फिलिंग घातलेलं नाही, कम्प्लिटली मोत्यांचं बनवलेलं आहे. ते केकेचे मोती वापरतो म्हणजे त्याचे टर्फल वगैरे निघत नाहीत.
कॉर्पोरेट गिफ्टिंग साठी छान ऑप्शन आहे.
हा, आणि तुम्ही हे कार हँगिंग म्हणून वापरू शकताय, देवाच्या पुढे लावू शकता आणि जर सजावटीसाठी वापरू शकताय.
हो हो हो,
तसे हे लामण दिवे, कंदील,
होम डेकोर साठी वापरू शकतो. आणि रेंज काय साधारणतः इकडे?
हा बघा, हे साडेपाचशेला एक आहे, हजारला दोन आहेत.
रेंज काय? हा,
कंदील हा साडेतीनशेला एक आहे, हे छोटेवाले दीडशेला एक आहे. तसंच हे आपल्या कलशाचे महिरप आहेत, हे अडीचशेला एक आहे. आणि असं बरंच बरंच काही
अच्छा, रांगोळीचे साचे आहेत.
रांगोळीचे साचे आहेत. थांबा मी तुम्हाला दाखवते याच्यामधलं कोणा कोणाला काय म्हणतात ते पण दाखवायला पाहिजे ना.
याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना. वाव,
रांगोळीचे साचे आहेत, जसं हे अगदी छोटे पाच बाय पाचचे आहेत आणि हे दहा बाय दहाचे आहेत.
दहा बाय दहाचे आहेत.
आता हे तुम्हाला माहिती आहे कमळ आहे, तसं हे अष्टदल कमळ म्हणजे ह्याला आठ दल आहेत म्हणून अष्टदल कमळ म्हणतात. हे लक्ष्मी हृदय कमळ, लक्ष्मी हृदय कमळ, हे विष्णू हृदय कमळ,
लक्ष्मी हृदय कमळ. प्रत्येकाची नावं आहेत.
हे हा हे बघा, हे विष्णू हृदय कमळ म्हणजे तुम्हाला ऐकिवात असेल की नाही मला माहिती नाही, पण हा हे सहस्रदल कमळ म्हणजे हे एक एक जरी तुम्ही रोज काढला तुमच्या दरवाजाच्या समोर एक वेगळी पॉझिटिव्हिटी क्रिएट होईल, एक वेगळी एनर्जी क्रिएट होईल.
हो. नाही नाही, पहिल्यांदाच ऐकतोय. अच्छा, खूप छान. आणि याची रेंज काय साधारणतः?
हे अडीचशे वाले आहेत, ऑनलाईन पाठवत झालं तर तीनशे रुपये लागतात.
ही छान आहे.
याच्यामध्ये सगळी चिन्ह आली, जसं आपण चैत्रांगण म्हणतो तसं अगदी पुरुषोत्तमापासून सगळं आहे. तसं हे गोपद्म आणि ह्याच्यामध्ये तेहतीस गोपद्म असतात, खूप शुभ मानलं जातं.
खूप.
अशी ही वेगळी वेगळी
याच्यामध्ये अजून साईज आहेत का मोठ्या कस्टमाइज करून मिळेल?
नाही, याच्यामध्ये ही एक नॉर्मली ही साईज यूज केली जाते, पण यांच्या यांच्यासाठी आपण छोटे साईज नाही हे करू शकत, कारण हे सहस्रदल कमळ तुम्ही छोट्यामध्ये स्क्वीज केला तर ते एकदम असा गोळा वाटून जाईल, म्हणून हे मोठ्या ह्याच्यामध्येच करावं लागतं.
बरोबर बरोबर. खूप छान.
असे वेगवेगळे रांगोळीचे साचे मिळतील. जे तुम्हाला असं काढायचं नसेल, अगदी झटपट हवं असेल तर रेडीमेड.
अच्छा, रेडीमेड रांगोळ्या आहेत. वा, एमडीएफ मध्ये आहेत का?
हे पण याला पण आपण नाही सनबोर्ड, हे बघा
सनबोर्ड मध्ये आहेत. अच्छा, वॉशेबल आहेत?
वॉशेबल वॉशेबल ड्युरेबल is.
वॉशेबल आहे. आणि इकडे रेंज काय?
आता हे जे आहे हे शंभर रुपये आहे.
शंभर रुपये.
हा हे ह्या प्लेट्स आहेत ह्या शंभर शंभर रुपये आहे.
शंभर शंभर,
आता हे जे आहे साडेतीनशे रुपयाचं आहे, पण हो साईज नुसार रेंज आहे.
साडेतीनशे. साईज नुसार रेंज आहे.
असं खूप सारं
काहीतरी युनिक कलेक्शन पाहायला मिळालं आज.
बघा, हे तुम्हाला दिसतं म्हणजे हे लोकरचं बनवलेलं आहे, म्हणजे उलन आहे.
वाव, जास्वंदीचा हार आहे,
ओके, जास्वंदाची फुलं आहेत आणि अगदी तुम्ही बघू शकता म्हणजे प्रत्येक जास्वंदाचं फुल कसं बनवलं गेलं बघा. आणि हे मध्ये दिसेल तुम्हाला दुर्वा, म्हणजे हा खास गणपतीसाठी आहे, अकरा फुलांचा हार आहे.
दुर्वा गणपतीसाठी आहे. ते
याची तुम्हाला साडेपाचशे रुपयाला मिळेल, साडेपाचशे.
साडेपाचशे. ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना, आणि सोशल मीडिया हँडल्स आहेत.
हो हो, स्प्रेड करायला माहिती.
ते स्वामी समर्थांच्या मठामध्ये आपला स्टॉल असतो मुलुंड मुलुंड.
दर गुरुवारी मी स्वामी समर्थांच्या मठामध्ये असं मुलुंडला, हो, तिथे तुम्ही हे कलेक्शन बघू शकताय, घेऊ शकताय, ऑर्डर करू शकताय. आपण कस्टमाइज करून तुम्हाला मिळेल, कुरिअर होईल, जवळपास असेल तर बोर्डू होईल, मुलुंड ईस्ट मध्ये असेल तर होम डिलिव्हर होईल, फ्री ऑफ चार्ज होईल.
कस्टमाइज वगैरे करून मिळेल.
आणि बाकी तुम्ही कलेक्शन पाहायला येऊच शकता, त्याच्यावर ऑर्डर देऊ तर मला जास्त बरं वाटेल.
Thank you, thank you.
Thank you.